गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. मी व्हायचो गुबगुबी दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पान्हा आम्ही भाऊ भाऊ. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला ढुंढायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने. हिरवे हिरवे गवत कोळे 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 लूस, तिच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोळ्या कोळ्या जिभेने अंग माझ चाटायचा, ओठ्यावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. आज जेव्हा पाहतो मी भावा भावाचं पडताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना. धन्यवाद.